श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीने मागणी केल्यास सोलापूर शहराचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिराला तीर्थक्षेत्राचा अ दर्जा देण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करण्यात येईल, असे सांगतानाच मंगळवेढा येथील महात्मा बसवेश्वर स्मारकाचे काम मार्गी लागण्यासाठी विशेष प्रयत्न करणार असल्याची माहिती शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना प्रदेशाध्यक्ष अक्षत महाराज भोसले यांनी पत्रकार परिषदेत दिली.
असं काही काम केले की तळागाळात जाऊन जिथं कुठं आपण पोहोचलो नाही, आणि केवळ मंदिरच नाही बरं का, महापुरुषांच्या समाधी असतील, ज्यांनी समाजाकरता काहीतरी विशेष मोठं योगदान दिलंय, अशा सगळ्यांच्या मागं हे सरकार उभं आहे. विशेष प्रमाणे मी आता आपल्या पत्रकार परिषदेनंतर थेट अक्कलकोटच्या दिशेने प्रवास करणार आहे. आज दत्त जयंती आहे, स्वामी समर्थांचा इतका मोठा पंथ आहे, तर मग अक्कलकोट संप्रदायाच्या अनुषंगानं किंवा त्या पंथाच्या अनुषंगानं अजून काही मोठ्या प्रमाणात मला वाटतं की अक्कलकोटसाठी पण खूप मोठा निधी दिला आहे. तर बस स्टँड असेल, सुशोभीकरण असेल, सगळ्यात सोपं काय म्हणजे 350 कोटी तर अक्कलकोटचा विषय झाला, म्हणजे हजारो कोटींचा निधी त्यांनी दिला. सांगण्याचं तात्पर्य काय, धर्माच्या सोबत प्रकर्षानं उभं असणारं हे सरकार आता शिंदे सरकार आहे आणि या सरकारच्या लोकांच्या विकासाकरताच्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यामधल्या कोट्यावधी लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता ही भक्तिशक्ती संवाद यात्रा आहे. या भक्तिशक्ती संवाद यात्रेच्या माध्यमातून अनेक धर्मगुरू, अनेक कीर्तनकार, अनेक निरूपणकार यांच्यासोबत संमिलित होत आहेत. का बरं? तर आम्हाला काल ज्या आमच्या वारकऱ्यांनी समस्या आमच्याकडे मांडल्या, ज्या अनेक वर्ष प्रलंबित होत्या, अडखळत होत्या, तात्काळ त्याचं एक निवेदन बनवलं, ते मुख्यमंत्री कार्यालयाला सुद्धा गेलं आणि तेच निवेदन जे होतं ते जिल्हाधिकारी महोदयांना देखील स्वतः मी भेटून दिलं, तर गांभीर्य त्यांना समजून सांगितलं. आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटतोय की आत्ताच मुख्यमंत्री जिल्हाधिकारी महोदयांनी आदरणीय श्री कुमार आशीर्वादजींनी आम्हाला 31 तारखेची वेळ दिली आहे. 31 तारखेला स्वतः मी आपल्या या सगळ्या निवेदनाची गांभीर्याने दखल घेत सगळ्या वारकऱ्यांसोबत विशेष बैठक लावून त्यांच्या सगळ्या समस्या जाणून घेणार आहे. म्हणजेच काय, ह्याच्या आधी सुद्धा घडू शकलं असतं की नाही, पण मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः याच्यामध्ये विशेष लक्ष दिलंय. साधू संतांना कुठलीही अडचण भासता कामा नये. म्हणजे याच्यामध्ये धर्म, पंथ, संप्रदाय, वारकरीच नाही, वारकरी आहेत, आमचे पूर्ण वीरशैव समाज आहे, आमचा लिंगायत समाज आहे, आमचे जैन बांधव आहेत, आमचे शीख बांधव आहेत, आमचा मानव पंथ आहे, म्हणजे आमचा शाक्त संप्रदाय आहे, गणपती संप्रदाय आहे, स्वामी समर्थांची परंपरा आहे, आर्ट ऑफ लिव्हिंग असेल, ईशा फाउंडेशन असेल.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना भक्तिशक्ती संवाद दौरा प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसले करत आहेत. पंढरपूर येथे या यात्रेचा प्रारंभ करण्यात आला. राज्यातील सर्व 36 जिल्ह्यात ही यात्रा जाणार आहे. या माध्यमातून हिंदुत्वासाठी, धर्मगुरूंसाठी, मंदिरांच्या विकासासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेलं बहुमूल्य कार्य पोहोचवण्यासाठी तसेच धार्मिक क्षेत्रातील लोकांच्या समस्या जाणून घेण्यात येणार आहेत, असे अक्षय महाराज भोसले यांनी सांगितले. अक्षय महाराज भोसले यांनी जिल्हाधिकारी यांच्यासह सोलापूर शहरातील विविध मंदिरांची पाहणी करून दर्शन घेतले. राज्यातील 36 जिल्ह्यांचा शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना भक्तिशक्ती संवाद दौरा यात्रेदरम्यान करणार असल्याचेही यावेळी प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसले म्हणाले.
ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिर हे तीर्थक्षेत्र विकास क्षेत्राखाली येऊन धार्मिक पर्यटन स्थळ व्हावे यासाठी शासन दरबारी येणाऱ्या काळात प्रयत्नशील राहू, हे काम आपण प्राधान्याने करू अशी ग्वाही दिली. मंगळवेढा येथील महात्मा बसवेश्वर यांच्या स्मारकाचे कामाची माहिती घेऊन या संदर्भात हे काम मार्गी लावण्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात येतील असे आश्वासनही यावेळी अक्षय महाराज भोसले यांनी दिले.